मी जे सांगणार आहे ते ऐकायला थोडंसं विचित्र वाटेल, पण हे सत्य आहे की रिझल्ट येण्यासाठी प्लॅनिंगची गरज असते, पण बऱ्याचदा ओव्हर प्लॅनिंगमुळेच रिझल्ट जातो. हे ओव्हर प्लॅनिंग काय आहे? काल परवा मी व्हिडिओज अपलोड केल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की बरेच वॉरियर्स मला हे विचारत आहेत की मॅम, ओव्हर प्लॅनिंग होतं आहे, एक प्लॅन कंप्लीट नाही झाला म्हणून दुसरा प्लॅन, दुसरा प्लॅन त्याच्यातही काहीतरी इनकम्प्लीट राहिलं म्हणून तिसरा प्लॅन, आणि ह्या सगळ्यामध्ये फायनली स्टडी झिरो होतो आहे. सो याच्यावरती काहीतरी ऑप्शन सांगा. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे जिथे आपण ओव्हर प्लॅनिंग जे आहे, ॲक्च्युली प्रॉब्लेम काय आहे आपला तो समजून घेणार आहोत. कुठली लक्षणं आहेत की ज्याच्यावरून तुम्हाला समजेल की आपल्या बाबतीतही सेम असंच होत आहे. त्याचबरोबर याच्या पाठीमागे असणारं सायकोलॉजिकल ट्रूथ काय आहे की आपला ब्रेन अशा पद्धतीने का रिॲक्ट करतो एखाद्या गोष्टीच्या बाबतीत, आणि त्याच्यानंतर याच्यावरती सोल्युशन काय असेल, आणि त्यानंतर फायनली एक प्रॅक्टिकल टिप मी तुम्हाला देणार आहे, जी प्रॅक्टिकल टिप तुम्ही आजच्या आज फॉलो कराल आणि आजच्या आज तुम्हाला त्याचा रिझल्टसुद्धा मिळेल आणि तुम्ही मला कमेंट करूनसुद्धा सांगाल. सो व्हिडिओला सुरुवात करूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर सगळ्यात पहिल्यांदा या व्हिडिओचा उद्देश काय आहे, तुम्हाला कुठलाही प्लॅन सोडायला सांगणं किंवा तुम्ही कुठला प्लॅन करताय तो कसा चुकीचा आहे हे सांगणं नाही आहे. तर तुमचा जो काही स्टडी प्लॅन असेल तो साधा, सरळ आणि ॲक्शनेबल कसा ठेवायचा हे सांगणं हा या व्हिडिओचा उद्देश आहे. समस्या काय, बऱ्याचदा असं होतं ना की आपला आधीचा अभ्यास इनकम्प्लीट असतो, आपल्याला नवीन स्टडी टार्गेट डोळ्यासमोर दिसतात, ते स्टडी टार्गेट आपल्याला कंप्लीट करायचे असतात आणि याच्यामध्ये मग आपला आधीचा प्लॅन जो आहे तो तसाच राहून जातो. आपण नवीन एक प्लॅन बनवतो जिथे आपल्याला आधीचे इनकम्प्लीट टार्गेट किंवा जे काही पेंडिंग टास्क आहेत ते कंप्लीट करायचे आणि पुढचे जे आहेत तेही कंप्लीट करायचे आहेत. बरं, हे करण्याच्या नादात काय होतं की आधीचे इनकम्प्लीट टार्गेट आहेत त्याच्यामुळे गिल्ट येतो आणि त्या गिल्टमुळे पुढचा अभ्यास होत नाही. आता पुढचा अभ्यास जो आहे तिसऱ्या दिवशी परत आजचा जो दिवस होता तो मागे गेला, त्याचं एक वेगळं बर्डन आलं आणि हे सगळं ओझं जे आहे, सगळं बॅगेज जे आहे ते घेऊन आपण वावरत असतो. लक्षणं काय आहेत की हे सगळं आपल्या बाबतीत होतंय का? तुमच्याकडे प्लॅन नसेल काही प्रॉब्लेम नाही आहे, तुमच्याकडे तुम्ही प्लॅन बदलताय तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुम्ही या मानसिकतेतून अभ्यास करत असाल की प्लॅन नसला की मग माझं काहीच खरं नाही आहे, प्लॅन नाही आहे तर माझा अभ्यास नाही आहे, प्लॅन नाही आहे तर माझा रिझल्ट येणार नाही आहे, ही जर तुमची मानसिकता असेल तर ती थोडीशी धोकादायक आहे. तुमच्याकडे प्लॅन नसला तरीही चालेल, पण जे काही करताय ते तुम्ही प्रॉपरली करणं गरजेचं असतं. ठीक आहे, आता आपल्याला काय जाणवतं, म्हणजे तुमच्या बाबतीत हे होते का मला कमेंट करून नक्की सांगा की रोज एक नवीन टाइम टेबल बनवायचं. म्हणजे ऑलरेडी तुम्ही एक टाइम टेबल बनवलेला असेल आठवड्यासाठी, पण तरीसुद्धा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे जाणवलं की माझं टाइम टेबल प्रॉपरली फॉलो झालेलं नाही आहे, म्हणून तुम्ही परत नवीन दिवशी एक नवीन टाइम टेबल बनवताय. जर असं होत असेल that is over planning. किंवा जर समजा असं होत असेल की मागचं टार्गेट जे आहे ते इनकम्प्लीट आहे, आणि त्याच्यामुळे तुम्हाला एक गिल्ट येतो, एक अपराधीपणाची भावना येते की यार माझं एवढं सगळं पाठीमागे राहिलं आहे, मी हे कंप्लीट नाही करू शकलो, एक कमीपणाची भावना येते किंवा मागचे इनकम्प्लीट टास्क जे आहेत त्याचा तुम्हाला स्ट्रेस येतोय. असं जरी होत असेल तरी मला कमेंट करून सांगा. आता याचा परिणाम काय होतो की मागचे टास्क इनकम्प्लीट आहेत त्याचा गिल्ट येतो. हा गिल्ट जो आहे तो स्ट्रेसमध्ये परावर्तित होतो, म्हणजे या गिल्टमुळे तुम्हाला स्ट्रेस यायला लागतो. या स्ट्रेसचा परिणाम म्हणून तुम्ही अवॉइड करता, जे काही आजचे टार्गेट आहेत ते पण तुम्ही अवॉइड करता आणि त्याचा परिणाम म्हणून दिवसाच्या शेवटी जर तुम्ही पाहिलं तर तुमचा अभ्यास झालेला असतो झिरो, अभ्यास काहीच झालेला नसतो. म्हणजे ही एक सायकल आहे जी अशा पद्धतीने चालते आहे की माझे काही इनकम्प्लीट स्टडी टार्गेट आहेत. आता हे इनकम्प्लीट स्टडी टार्गेटमुळे मला आला गिल्ट, म्हणजे माझं राहिलं ही अपराधीपणाची भावना. या गिल्टचं रूपांतर झालं स्ट्रेसमध्ये. हा स्ट्रेस तुम्हाला आजचे जे टास्क आहेत ते सुद्धा अवॉइड करायला लावतो, कारण अवॉइड करायला लावतो म्हणजे तुम्ही जाणून बुजून ते टाळत नाही, पण जेव्हा तुम्ही ते करायला घेता तुमची मानसिकताच नसते ते करण्याचं, कारण तुम्हाला असं वाटतं की आधीचं इनकम्प्लीट राहिलं यार, ते करू का हे करू, आणि हे दोन्ही करण्याच्या नादात दिवसाच्या शेवटी तुमचा जो स्टडी आहे तो झिरो. जर हे असं आत्ता तुमच्या बाबतीत होत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी जे Prove yourself Challenge घेतले Combine Group Bसाठी त्याच्यामध्ये बऱ्याच वॉरियर्सचं हेच होत होतं, ते मला जाणवलं, म्हणून मी त्यांना 3 दिवस एक्स्ट्राचे दिले स्टडी टार्गेट कंप्लीट करण्यासाठी आणि त्याच्यानंतर त्यांची सायकल जी आहे ती पूर्वपदावरती आली, ते व्यवस्थितपणे अभ्यास करायला लागले. सो तुमच्या बाबतीत जर हे होत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, कसं बाहेर पडायचं तेही मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता याच्या पाठीमागे एक सायकोलॉजिकल ट्रूथ आहे, एक मानसशास्त्रीय ट्रूथ आहे. ते काय आहे, त्याला म्हणायचं प्लॅनिंग पॉलिसी. म्हणजे जर समजा आपण नियोजन करण्यात चुकत असू, नियोजनामध्ये जर आपला चूक होत असेल, आपण ठरवलेले टास्क जर आपले कंप्लीट होत नसतील, तर आपला ब्रेन जो आहे तो काय करतो, अवॉइडन्स बिहेवियरमध्ये जातो. म्हणजे काय, मेंदूला असं वाटतं काहीही करण्यापेक्षा ही गोष्ट जी आहे त्याची मेंदू टाळाटाळ करायला लागतो, आत्ता जे समोर आहे तेही नको. आणि आपला मेंदू आपल्याला सहज ट्रॅपमध्ये पकडतो. ॲक्च्युली आपल्या ब्रेनला फूल कसं बनवायचं, मूर्ख कसं बनवायचं आणि आपलं काम कसं करून घ्यायचं. जसं आपला मेंदू आपल्याला सातत्याने मूर्ख बनवत असतो आणि त्याचं काम करून घेत असतो, त्याला जे काही डोपामिन हवं आहे, त्याला ज्या पद्धतीच्या फिलिंग्स हव्यात ते तो करून घेत असतो, तसं आपल्या मेंदूला आपल्याला मूर्ख बनवता येतं. जर तुम्हाला त्याच्यावरचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला डेफिनेटली कमेंट करून सांगा. मी थोडंफार जे काही आत्ता सध्या NLP वगैरे अभ्यासते त्याच्यावरून किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन, मॅनिफेस्टेशन या गोष्टी ज्या काही अभ्यासते त्याच्यावरून ज्या गोष्टी माझ्या लक्षात आल्यात आणि ज्या मी प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट केलेल्या आहेत आणि ज्याचा मला फायदा झाला आहे त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, पण मला ते डेफिनेटली तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आता मुद्दा हा आहे की मेंदू टाळाटाळ करतो म्हणजे काय, तुमच्या मेंदूला तुम्ही कुठलीही जर एक टू do list दिलेली असेल मेंदूला हवं असतं टिक मार्क. त्याला एक्सपेक्टेड असतं की जे टास्क मला दिलेत, समजा 10 टास्कची लिस्ट दिली आहे तर त्याच्यासमोर टिक मार्क असायला पाहिजे. आणि ही जर टिक मार्क नसेल तर तुमचा मेंदू तुम्हाला सातत्याने सांगत राहतो की हे आपलं काम झालेलं नाही आहे, हे व्हायला पाहिजे होतं. मेंदू तुम्हाला गिल्टमध्ये घेऊन जातो आणि ज्यावेळेला तो गिल्टमध्ये जातो तिथून पुढे तुम्ही स्ट्रेसमध्ये जाता. मग आता काय करायचं, जर तुम्ही मेंदूला मोठं टार्गेट दिलं तर अगेन याचं तुम्ही ज्यावेळेला तुमच्या ब्रेनला मोठं टार्गेट देताय, तुमच्या ब्रेनचं टार्गेट हे असतं की त्याला हे टार्गेट खूप मोठं आहे आणि हे आपल्याला आत्ता शक्य नाही हे जाणवून द्यायचं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर सांगितलं की दिवसाला 10 टॉपिक करायचे आहेत, तुमचा मेंदू तुम्ही पहिला टॉपिक अर्धा करेपर्यंतच तुम्हाला सिग्नल द्यायला लागेल. आता तर अर्धाच झाला आहे, अजून 9, 9.5 टॉपिक करायचे आहेत, हे आजच्या दिवसात काय पॉसिबल नाही आहे, आजचं काम होऊ शकत नाही आहे. आणि याच्यामध्ये तुमचा इतका वेळ जाईल की तुम्ही दिवसातून 3 टॉपिक जरी करू शकत असाल तरीही तुम्ही तो पहिला टॉपिक पण कंप्लीट करू शकणार नाही. ठीक आहे. सो ज्यावेळेला मोठं टार्गेट तुम्ही ब्रेनला देतात, तुमचा ब्रेन फ्रीज होऊन जातो, त्याला त्याच्यातून बाहेर काढणं फार गरजेचं असतं. तो फ्रीज मोडला जातो की काहीच नाही करायचं. ठीक आहे. आणि तिसरी गोष्ट येते ती म्हणजे जर तुम्ही एखादी गोष्ट इझी बनवलीत, जर तुम्ही सोपावाला मार्ग त्याच्यावरती निवडलात, त्याच्यानुसार जर तुम्ही म्हणजे ॲक्शन घ्यायची ठरवली तर तुमचा ब्रेन काहीतरी करेल. पण ज्यावेळेला तो या टू do लिस्टमध्ये फसेल, टिक मार्कमध्ये फसेल किंवा ज्यावेळेला तो मोठ्या टार्गेटमध्ये फसेल, त्यावेळेला मेंदूसाठी सगळ्यात सोपा आणि इझीवाला मार्ग हा असतो, तो म्हणजे काहीच करायचं नाही. काहीच करायचं नाही. मेंदूला काय वाटतं की आपण काहीच नाही करायचं, मग आपण काय करूयात, आता याला प्लॅन बनवायला सांगूयात. कारण प्लॅन बनवणं ही एक पळवाट असते या टू do लिस्टपासून दूर पळण्याची. आपल्याला त्यावेळेला असं वाटतं की माझे जे काही आता समजा मी 10 टास्कची लिस्ट बनवलेली आहे, हे 10 टास्क माझे झालेले नाही आहेत, माझे 2च टास्क झालेत किंवा 3च टास्क झालेत. तुमचा ब्रेन पुढचे जे काही, समजा जर तुमचे 2 झाले असतील तर तुमचा ब्रेन पुढचे 8 कसे कंप्लीट करायचे याच्यावरती काम करण्यापेक्षा तो इझीवाला मार्ग निवडेल आणि तो इझीवाला मार्ग असतो तो म्हणजे प्लॅन बनवायचा. पुढचा ठीक आहे, 8 राहिलेत ना, हे 8 कंप्लीट करण्यासाठी मी पुढचा प्लॅन बनवेन. आता जेव्हा तुम्ही तो पुढचा प्लॅन बनवाल त्यावेळेला तो प्लॅन पण तुमचा अपयशी होणार, कारण ऑलरेडी तुम्ही एक बॅगेज घेऊन चाललाय. ठीक आहे. सो या सगळ्या प्रोसेसमधून आपण जातोय. तुम्ही सध्या हे सगळं फील करताय का हे मला सांगा. जर करत असाल तर मला डेफिनेटली कमेंट करून सांगा. ऑब्व्हियसली त्याचं सोल्युशन मी तुम्हाला देते. आता सोल्युशन काय, सगळ्यात पहिली गोष्ट, सोल्युशन्स इकडे लिहिते. सगळ्यात पहिलं सोल्युशन, एक रूल नेहमी फॉलो करायचा, that is नेक्स्ट जी काही तुमची ॲक्शन असेल त्याचं प्लॅन करायचं. आता मी इथे ॲक्शन म्हणते हे लक्षात ठेवा, स्टडी टार्गेट किंवा एक टू do list द्यायची असं म्हणत नाही आहे. नेक्स्ट तुमची ॲक्शन काय असेल तिचा प्लॅन करा. म्हणजेच काय, समजा इथे काही रूल्स फॉलो करायचे आहेत. नेक्स्ट प्लॅन करताना 5 टॉपिक टार्गेट नाही ठेवायचं, मेंदूला नाही सांगायचं. जर समजा या जाळ्यात तुम्ही अडकलेले असाल तर मेंदूला नाही सांगायचं की पुढचे 5 टॉपिक कर, मेंदूला सांगायचं एकच टॉपिक कर. आता काय, एकच टॉपिक सांगितलंय ना, आता पळवाट काढायचा मार्गच नाही आहे, म्हणजे काही विषयच नाही की इतकं सगळं राहिलंय आणि हे करायचं. फक्त कुठल्याही सिच्युएशनमध्ये असू द्यात, पाठीमागं तुमचं अख्खं पुस्तक राहिलेलं असू द्यात शिल्लक, एकच टॉपिक करायचं एवढं सांगा, पर्यायच नाही आहे, तेवढं तर करावंच लागणार आहे. सो तुम्ही ज्यावेळेला तो एकच टॉपिक करायला घेतात तो व्यवस्थित कंप्लीट होतो. लक्षात ठेवा, याच्या बाबतीत भविष्यवाणी करायची नाही, फक्त एक पाऊल उचलायला ब्रेनला सांगायचं. ते एक पाऊल कंप्लीट झालं की ॲटोमॅटिकली आपण दुसरं पाऊल उचलतो. सो भविष्यवाणी करत बसू नका की मग पुढच्या 9 टॉपिकचं काय करू, बाकीच्या अख्ख्या पुस्तकाचं काय करू, नाही. आत्तापुरतं एकच आहे, माझी नेक्स्ट ॲक्शन काय असायला पाहिजे त्याचा प्लॅन ब्रेनला द्या, तो ॲटोमॅटिकली काम करेल. दुसरा रूल फॉलो करायचा, that is जे काही तुमचे पेंडिंग टार्गेट आहेत, जे काही तुमचे पेंडिंग टास्क आहेत, इनकम्प्लीट टास्क आहेत, जर तुमचे जवळपास 10 टास्क इनकम्प्लीट असतील तर तुम्ही काय कराल, 10च्या 10 जे आहेत ते कंप्लीट करायला जायचं नाही. जे काही तुम्ही 10 टास्क आहेत याला कॅरी फॉरवर्ड करायचं नाही, म्हणजे यांना घेऊन पुढे जायचं नाही. यांना कॅरी फॉरवर्ड करण्याऐवजी यांना तुम्ही कट डाऊन करा. म्हणजे काय करा की जर 10 टास्क आहेत त्याच्यापैकी म्हणजे 8 इनकम्प्लीट आहेत तर हे 8च्या 8 पुढे घेऊन जाऊ नका. 8पैकी 8 आत्ता करणं पॉसिबल नाही आहे हे स्वतः मान्य करा. मी 8पैकी फक्त 2च आहेत जे याच्यातून मायनस करेन, हे आजच्या आज स्वतःला सांगा. ज्यावेळेला तुमच्याकडे एक मोठं ओझं आहे त्यावेळेला ते अख्खच्या अख्खं ओझं फेकून देण्याचा विचार करू नका, ते कदाचित शक्य होणार नाही, आपला ब्रेन तयार होत नाही, आपण ते ओझं सोडायला तयार नसतो. मग याच्यातलं कमीत कमी कसं करता येईल, म्हणजे हे ओझं मला आणखी कमी कसं करता येईल याच्यावरती थोडासा भर द्या, ॲटोमॅटिकली गोष्टी कमी कमी होत जातील. आणि त्याच्यानंतर तिसरी गोष्ट येते ती म्हणजे डेली एक काम जे आहे हे कंपल्सरी करायचं ब्रेनला, compulsory, without any motivation, without any, तुम्हाला कोणी पुश नाही करायची गरज पडली पाहिजे, कुठलीही अशी सिच्युएशन नाही आली पाहिजे की हे मी केलंच पाहिजे किंवा मला कोणीतरी जर सांगितलं तरच मी करेन, नाही. <clears throat> एक काम कंपल्सरी करायचं. जसं आपण जेवण कंपल्सरी करतो, जसं आत्ता मी चॅलेंजमध्ये करंट अफेअर्स कंपल्सरी केले, मी तुम्हाला करंट अफेअर्सची कॅप्स्यूल घेतली का हे विचारते, मेडिसिन घेतली का विचारते, कारण विदाऊट एनी मोटिवेशनसुद्धा तुम्हाला ते डेली बेसिसवरती करायचं आहे. सो असं एक काम ब्रेनला द्यायचं जे कंपल्सरी करायचंच आहे. मग ते तुम्ही कुठल्याही सब्जेक्टच्या बाबतीत करू शकता, कुठल्याही टॉपिकच्या बाबतीत करू शकता, एखाद्या क्वेश्चन पेपरच्या बाबतीत करू शकता, ॲनालिसिसच्या बाबतीत करू शकता. एक टास्क कंपल्सरी करायचं आहे हे ब्रेनला इतकं स्पष्टपणे सांगायचं की कुठलंही मोटिवेशन नसेल, कितीही खराब सिच्युएशन असेल, कितीही अडथळे आलेले असतील तरीसुद्धा ते एक टास्क तुम्ही कंप्लीट करालच. म्हणजे जसं आपलं जेवण आहे ना, काही झालं तरी आपण करतो. आपल्या जे काही नैसर्गिक विधी असतात, जे काही उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपल्याला करणं गरजेचं असतं, वॉशरूमला जाणं वगैरे, हे आपण करतोच कंपल्सरी, कुठल्याही सिच्युएशनमध्ये असलो तरी. तसं एक टास्क कंपल्सरी करा. ही सवय जर तुम्हाला लागून गेली तर त्याचे इतके मोठे मोठे बेनिफिट्स तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त सुरुवात करा. सुरुवातीला ते कठीण वाटेल, पण एकदा सुरुवात केली आणि सुरुवात झाली की त्याच्यानंतर त्या गोष्टी इझी वाटायला लागतील आणि इझिली होऊन पण जातील. ठीक आहे. सो या काही गोष्टी आता लक्षात घ्या की हे तीन रूल जे सांगितले याच्यात पण पहिला रूल पण ज्यावेळेला ॲक्शन घेताय, 5 टॉपिकच्या ऐवजी एका टॉपिकचं ठरवा. इनकम्प्लीट टास्क करताना पण ते कट डाऊन करा. क्वालिटीवरती लक्ष द्या, क्वांटिटीवरती लक्ष देऊ नका की मी किती केलं हे इम्पॉर्टंट नाही आहे, मी जेवढं केलं तेवढं परफेक्ट केलं का हे इम्पॉर्टंट आहे. अँड then स्वतःला अशा मोडमध्ये टाका की एखादी गोष्ट जी तुम्हाला कंपल्सरी करावी म्हणजे करावीच लागेल. आता मी तुम्हाला म्हटलेलं की मी शेवटी तुम्हाला एक प्रॅक्टिकल टिप देईन जे तुम्हाला फॉलो करायचं आहे. एक काम करा, एक पेपर घ्या, त्याच्यावरती आजच्या दिवसासाठी एक टास्क लिहा. एखादा टॉपिक असू शकतो, एखादा क्वेश्चन पेपर असू शकतो, क्वेश्चन पेपरचा ॲनालिसिस असू शकतो. कुठलाही एक टास्क असं स्वतःला द्या की जे तुम्हाला आत्ता इथे बसल्या बसल्या वाटतं की हे मला कंप्लीट करणं पॉसिबल आहे. एकच टास्क द्या. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये वेळ नाही लिहायची की मी याच्यासाठी एवढा वेळ देईन. त्याच्यामध्ये सब्जेक्ट पण नका लिहू पाहिजे तर की मी हा हा सब्जेक्ट कंप्लीट करेन वगैरे. फक्त डायरेक्ट ॲक्शन लिहा. उदाहरणार्थ जर तुमच्या डोक्यामध्ये आत्ता बसल्या बसल्या एखादा टॉपिक येत असेल, फॉर एक्झाम्पल तुमचा पॉलिटीचा राज्यपाल हा टॉपिक आला, तर सरळ सरळ ॲक्शन लिहा की तुम्ही काय करणार आहात. राज्यपाल हा टॉपिक रीड करणार आहे किंवा राज्यपाल या टॉपिकच्या नोट्स काढणार आहे किंवा राज्यपाल या टॉपिकचे PYQ solve करणार आहे. डायरेक्ट ॲक्शन लिहा आणि आजच्या दिवसामध्ये ते टास्क कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही म्हणाल मॅम हे एकच आहे म्हणून कंप्लीट झालं. सुरुवात तर करा. ज्या वेळेला तुम्ही समोर 1000 किलोमीटरचं अंतर पाहताय, तुम्हाला ॲट अ टाईम 1000 किलोमीटर अंतर पार करायचं नसतं. एक एक पाऊल उचलत पुढे पुढे जायचं असतं. ते 1000चं हळूहळू 900 किलोमीटर होतं, 800 किलोमीटर होतं, हळूहळू ते अंतर कमी होत जातं.
सेम तसंच जर आत्ता तुम्हाला एवढा मोठा सिलेबस करायचा आहे, तुम्ही त्याच्याकडे जर पाहिलात तर जे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की मोठं टार्गेट जर पाहिलं तर तुमचा ब्रेन फ्रीज होतो, तर ते नाही करायचं. आपल्याला ॲटलिस्ट सुरुवात करायची ना. सो एक टास्क आत्ता लिहा, आजच्या आज ते कंप्लीट करायचं असं ठरवा आणि ते कुठलं टास्क तुम्ही लिहिले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आजचं माझं टार्गेट हे आहे, मला हे कंप्लीट करायचं आहे. Prove yourself चॅलेंजचे पार्ट तुम्ही असाल तर आपल्या चॅलेंजमधलं जे स्टडी टार्गेट आहे त्याच्यातला एखादा टॉपिक जो आहे तो लिहून ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. कमेंटमध्ये टाका, म्हणजे तुम्हाला एक ती जबाबदारीची जाणीव होईल की आपण हे ऑलरेडी कमेंटमध्ये सांगितले म्हणजे आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. कारण तुम्ही स्वतः ती कमेंट आत्ता करणार आहात आणि संध्याकाळी परत या व्हिडिओच्या खाली येऊन स्वतःच्याच कमेंटच्या रिप्लायमध्ये माझं टास्क कंप्लीट झालं की नाही हे तुम्ही मला येऊन सांगणार आहात. ठीक आहे, सो या पद्धतीने फॉलो करा. लक्षात ठेवा, जर तुमच्या बाबतीत हे सगळं घडत असेल तर स्वतःला या गिल्टमध्ये टाकू नका. तुम्ही आळशी अजिबात नाही आहात, तुम्ही ओव्हरबर्डन आहात. तुमच्यावरती खूप जास्त बर्डन आलेलं आहे, खूप जास्त ओझं आहे आणि ते ओझं तुम्हाला पुढे जाऊ देत नाही आहे, ते ओझं तुमची गती कमी करत आहे. त्यामुळे स्वतःला आळशी किंवा मला हे जमतच नाही, माझ्यामध्ये ती क्षमताच नाही आहे असं ब्लेम करणं बंद करा. प्लॅनिंग कमी करा, ॲक्शन जास्त घ्या. जर तुम्ही प्लॅन कमी केला आणि ॲक्शन जास्त घेतली तर तुमचा रिझल्ट लवकरात लवकर तुम्हाला दिसेल. पण जर तुम्ही प्लॅनिंग जास्त करत असाल तर डेफिनेटली त्याचा परिणाम हा होणार की तुमची ॲक्शन कमी होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे प्लॅनिंगला जेवढा वेळ देणं गरजेचं आहे तेवढा द्या, पण ओव्हर प्लॅनिंग करू नका. ओव्हर प्लॅनिंग तुम्हाला कुठेही घेऊन जाणार नाही आहे. आता जर समजा तुम्ही या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या जर लक्षात आलं असेल की तुम्ही खरंच ओव्हर प्लॅनिंग करत होतात आणि त्याच्यामुळे तुमचा रिझल्ट येत नव्हता किंवा त्याच्यामुळे तुमचा परफॉर्मन्स खराब होत होता, तर इथून पुढे तुम्ही स्मार्ट प्लॅनिंग करणार आहात आणि कमेंट करून मला सांगाल स्मार्ट प्लॅन. एवढीच कमेंट करा, मला समजेल की मला जे सांगायचं तुम्हाला ते तुम्हाला कळलेलं आहे, किंवा ॲक्शनेबल प्लॅन असं टाईप करा, म्हणजे मला कळेल की मला जे तुम्हाला सांगायचं ते तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि इथून पुढे प्लॅन करताना या गोष्टींची काळजी घ्या. ठीक आहे, जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.